काल चिखलदरा तालुक्यातल्या नागापूर या ठिकाणी असणाऱ्या वसंतराव नाईक आश्रमशाळेत एक दुर्दैवी घटना आली. पाण्याची टाकी पडून अ, सुमती जामुनकर नावाची एक तेरा चौदा वर्षाची पोरगी त्या ठिकाणी मयत झाली. तिचं जे शव आहे सध्या उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी शवविच्छेदन करायसाठी आणलाय. पण या ठिकाणी काहीतरी शाब्दिक बोलाचाली झाल्याच्यानं पोलीस अधिकारी याच्या पुऱ्या ताफ्यासहित या ठिकाणी हजर झाला आहे. तुम्ही जर पाहत असाल, उपविभागीय अधिकारी या ठिकाणी सध्या चर्चा करत असून बाकीचे पोलीस कर्मचारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांना या ठिकाणी लय मोठा असा तुम्हाला अ, या ठिकाणचं जे वातावरण आहे हे एकदम तणावग्रस्त दिसून आलं. अ, जे कालची जे घटना आली हे दुर्दैवी घटना झाली असून या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात पहिल्यांदाच अशा प्रकारची गर्दी सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्या घरच्याचं काही म्हणणं आहे, मला जसं काही जणांसोबत बोल असं म्हणणं आहे की जे अं, शवविच्छेदन आहे हे शवविच्छेदन अं, धारणीला करायचं, पण या ठिकाणी काही राजकीय मंडळी येऊन भेटीगाठी केल्या आहेत आणि सध्या त्या पोरीचं शव जे आहे ते याच ठिकाणी आहे. तर माझ्यासोबत अं, सन्माननीय रोहितदादा आहेत. रोहितदादा, झालेली एकदम ही घटना हे दुर्दैवी आहे, तर काय प्रकारची तुम्हाला अपेक्षा आहे?
हे बघा, दोन तीन गोष्ट एकदम ग- चुकीची झालेली आहे. सगळ्यात पहिले घटना रात्री आठ नऊ वाजता झाली होती. त्याच्यानंतर त्याच्या मायबापाला त्याची माहिती दिली गेली नाही. त्यांना सकाळी अकरा वाजता सांगण्यात आलं. सकाळी राजकुमार पटेल साहेब, आम्ही आणि आमचे तीन चार कार्यकर्ते इथं हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. जेव्हा पोहोचलो ते बॉडीला लावारच त्यांनी ठेवून दिला होता. कोणताही पोलीस कर्मचारी नाही, कोणताही शाळेमधला एकही शिक्षक नाही, त्या संस्थेमधला कोणताही संचालक नाही किंवा कोणताही पदाधिकारी तिथं उपस्थित नव्हता. त्याच्या आई बाबाला त्या बॉडीला पहा पाहायला सुद्धा दिलं नाही त्यांनी. आम्ही आलो, त्यांच्यासोबत त्यांना घेऊन गेलो आणि आमच्या सोबत त्यांनी बारा वाजता त्याची बॉडी पाहिली. आता त्यांची मानसिक स्थिती एकदम खराब झालेली आहे. एवढूसा लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर म- प- असं पडलेला आहे. त्यांची दोन तीन मागणी आहे जे त्यां- त्यांनी आम्हाला सांगितली. सर्वप्रथम त्यांची मागणी आहे की बा जे तिथले शिक्षक लोक आहेत, मुख्याध्यापक आहे, तिथला वॉर्डन आहे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे.
नाही, ते मला प्राथमिक माहिती अशी भेटली की ते न्यू सस्पेंड केलं गेलं, अशी माहिती मला सध्या भेटली आहे.
बरोबर बरोबर आहे, ते पण माहिती आम्हाला त्यांनी सांगितली. तर अ, त्यांची ती मागणी होती. त्याच्यानंतर त्यांची दुसरी मागणी होती की बा संचालक मंडळावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ते जबाबदार आहे संस्थेचे. आणि तिसरं त्यांचं म्हणणं होतं की बा शासकीय जे पण आपण त्यांना एक मदत करू शकतो ते मदत त्यांना लवकर मिळाली पाहिजे. त्यांची अशी इच्छा आहे की बा सगळं कारवाई पहिले करावी आणि त्याच्यानंतर बा ते पीएम करणार. सध्या अशी मागणी घेऊन ते बसलेले आहेत. आम्ही त्यांना समजवायचा प्रयत्न केला की बाबा पीएम झाल्याशिवाय कोणतीही कारवाई होऊ शकत नाही, पहिले पीएम करून घ्या, त्यानंतर आपल्याला जे मागणी करायची ते आपण करू. पण सध्या त्यांची ते ऐकायला त्यांची मानसिक स्थिती नाहीये. त्यांना समजायला सगळे लोक प्रयत्न करते, आम्ही सुद्धा करत आहोत. तर बघू समोर काय होतं.
अ, गविलगड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय गौरवदादा काळात, दादा, लयच खराब घटना आली राजे येतं.
हो, काल झालेली घटना फारच दुर्दैवी आहे आणि या दुर्घटनेमध्ये अ, आम्ही शा शाळा प्रशासनानं अधीक्षक, मुख्याध्यापक यांना निलंबित केलेलं आहे आणि आम्ही पूर्ण प्रयत्न केला उपचार करायचा त्या मुलीचा, पण त्या आम्ही तिचा प्राण वाचू नाही शकलो. आणि काल रात्रीच अ, त्या अ, अ, मुलीचे आईंना अ, आम्ही बोलावून घेतलं. पालक त्यांचे भातकुलीत असल्यामुळे ते आज सकाळी आले.
बरं, मला आता एवढी मोठी घटना आली, अं, काही याच्यात प्रशासकीय काही सानुग्रह अनुदान वगैरे काही आपल्याला मदत देता येईल काय?
आम्ही आमच्या अ, संस्थेकडून अ, शा- स्थानगृह अनुदान अ, आणि प्रकल्प कार्यालय यांच्याकडून अ, एक लाख रुपये आणि आमच्या अ, संस्थेकडून एक लाख रुपये आणि जेवढी जास्तीत जास्त आम्ही अ, शासकीय मदत देऊ शकू आम्ही प्रयत्न करू त्या देण्याचा.
ओके सर, thank you. झालेल्या घटनेवर मी सध्या उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आलो. तुम्ही पोलीस प्रशासनाचा या ठिकाणचा पुढे किती व्यवस्था केली ते पाहिली. अ, विशेष म्हणजे या ठिकाणी अ, विरोध तुम्ही जर पाठीमागं पाहता आर टी पी थ्री ची गाडी या ठिकाणी बोलवून घेतली आहे, पण अ, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी दांडगा बंदोबस्त ठेवला. अ, जे रोहित पटेल होते याची भूमिका होती ते आपण ऐकली, पण त्याच्यावर संस्थेचे अध्यक्ष आहेत याने सांगितलं की आम्ही जे मुख्याध्यापक आणि अधीक्षक यायला तातडीनं निलंबित करत असून सानुग्रह अनुदान मदतीसाठी आम्ही तशा प्रकारचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. झालेली घटना खरोखरच दुर्दैवी आहे. कोणाच्याही घरचा लेकराचा कोणा आपण लहानाचं मोठं करतो, लय टाइम लागते लेकराला मोठं करण्यासाठी, पण हे झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आता उपजिल्हा रुग्णालयात सध्या त्या मुलीचा शव ठेवला आहे, पण अ, जे विरोधीवाले रोहित पटेल याची भूमिका आपण ऐकली, याशिवाय जे संस्थे अध्यक्ष आहेत याची भूमिका ऐकली असून त्याने सांगितलं की त्या ठिकाणचा मुख्याध्यापक आणि अधीक्षक आम्ही दोघेही सध्या बडतर्फ केला आहे.